आता माझ्याबद्दल बरंच काय सांगितलेलं आहे. आता मी जे जीवनामध्ये ठरवलेलं तुम्हाला सांगतो. जे मी सांगितलेलं आहे की शिक्षण कशाला, शिक्षण जे तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला अचीव करता आलं पाहिजे. मी सुरुवातीला बीकॉम इथून झालो, NMD कॉलेजमधून गोंदियातून. नंतर इथं पुढचं शिक्षण नव्हतं म्हणून नागपूरला गेलो. नागपूरला आधी CA करायचं म्हणून ठरवलं आणि तिथे ऍडमिशन घेतलं एका इन्स्टिट्यूटमध्ये. मग 15 दिवस नागपूरला राहिल्यानंतर काही लोक मला भेटले, काही थोडंसं आचार विचाराची देवाणघेवाण झाली. तेव्हा मला प्राध्यापक होण्यासाठी हे करावं लागतं, ते करावं लागतं मला सांगितलं. आणि मला इच्छा जागृत झाली की आपण प्राध्यापक व्हायला पाहिजे. म्हणून मी ते तिथून ऍडमिशन कॅन्सल करून एमकॉमला ऍडमिशन केलं. आणि एमकॉमला ऍडमिशन केल्यानंतर एमकॉम केलं, मग एमफिल लागतो म्हणाले, ते एमफिल केलं. नंतर नोकरी लागायची होती तेव्हा आणि शिकत असताना मला केंद्र शासनामध्ये एक नोकरी लागली. पहिलीच परीक्षा दिली स्टाफ सिलेक्शन कमिशनची आणि पहिल्याच परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन मला त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंट नोकरी लागली. पण नोकरी करत असताना मी शिक्षण माझं पुढे ठेवलं आणि जे माझं ध्येय होतं प्राध्यापक व्हायचं ते पूर्ण केलं. नोकरी असताना सुद्धा माझं एमकॉम कंप्लीट केलं, एमफिल कंप्लीट केलं आणि प्राध्यापकासाठी अप्लाय करायला सगळ्या कॉलेजमध्ये सुरू केलं. काटोलच्या नबीरा महाविद्यालयामध्ये काही दिवस केलं. त्याच्यानंतर म्हटलं नबीरा महाविद्यालयापेक्षा आपण शहर नागपूर इकडे मोठ्या कॉलेजमध्ये करू. तेव्हा संपूर्ण या 5-6 जिल्ह्यामध्ये सगळ्या कॉलेजमध्ये इंटरव्ह्यू दिला. गोंदियाच्या कॉलेज असो, नागपूरचे 5-6 कॉलेजेस असो, सगळ्या ठिकाणी मी इंटरव्ह्यू दिला. सगळ्यात शेवटचा माझा इंटरव्ह्यू धनोडे नॅशनल कॉलेज आणि शेवटच्या त्या इंटरव्ह्यू मध्ये माझं सिलेक्शन झालं, प्राध्यापक झालो. प्राध्यापक असताना माझ्याकडे एक विद्यार्थी आला सहीसाठी फॉर्मवर. म्हटलं कशाचा फॉर्म आहे? सर म्हणजे नेटचा फॉर्म आहे. नेट म्हणजे ज्युनियर फेलोशिपची जी परीक्षा होती व्हायची ज्युनियर फेलोशिपसाठी, ती मग नेट मध्ये कन्वर्ट केली, ती सेम परीक्षा. तर म्हणे नेट काय आहे? हे एलिजिबिलिटी टेस्ट आहे प्राध्यापकसाठी, याच्यानंतर प्राध्यापक निवडताना ही पास केल्याशिवाय प्राध्यापक होणार नाही. म्हटलं असं आहे का? आम्ही तर प्राध्यापक होतो. मी म्हटलं जर आपल्याला गायडन्स कुणाला करायचं असेल पुढच्या प्राध्यापक होण्यासाठी तर आपल्याला या नॉलेजची गरज पडेल, म्हणून मी सहज त्यांना म्हटलं माझ्यासाठी एक फॉर्म आणून दे. त्यांनी माझ्यासाठी एक फॉर्म आणून दिला, फॉर्म भरला आणि टाकला आणि मी नेटच्या परीक्षेला बसलो. पहिलीच परीक्षा, फर्स्ट टाइम झालेली परीक्षा, नेट एलिजिबिलिटी टेस्ट म्हणून. आधी ती ज्युनियर रिसर्च फेलोशिपची परीक्षा व्हायची, ती अजूनही होते. आणि त्याच्यामध्ये पहिल्या त्याच्यामध्ये मी उत्तीर्ण झालो आणि तेव्हा नेट झालं.
फर्स्ट टाइम, काही कारण नसताना, मला काही गरज नव्हती, पण आपण विद्यार्थ्यांना कसं मार्गदर्शन करणार याविषयी म्हणून मला नॉलेज पाहिजे पहिले, म्हणून ते परीक्षेला बसलो, नॉलेज पाहिजे म्हणून, बाकी दुसरा काही त्याच्या हे नव्हतं. आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की प्रशासकीय सेवेमध्ये आपण जायला पाहिजे, आता भरपूर झालं प्राध्यापकी, म्हणून MPSC ला बसलो. MPSC ला बसलो पण निराश झालो नाही. तिसऱ्या अटेम्प्ट माझं सिलेक्शन झालं, थर्ड अटेम्प्ट मध्ये. पहिल्या अटेम्प्ट मध्ये परीक्षा दिली, काही झालं नाही. दुसऱ्या अटेम्प्ट मध्ये इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचलो, सिलेक्शन झालं नाही. मग चौथ्यांदा बरोबर सिलेक्शन, तिसऱ्यांदा बरोबर सिलेक्शन झालं. सोडला नाही पिछा. मला जेव्हा व्हायचं होतं ते मी सोडलं नाही. ते करण्यासाठी सतत काम करत राहिलो, सतत अभ्यास करत राहिलो, सतत प्रयत्न करत राहिलो आणि शेवटी सिलेक्शन झालं. मग स्टेट सर्व्हिसेस मध्ये गेलो. स्टेट सर्व्हिसेस मध्ये असताना मला असं वाटलं की नाही, आता भरपूर झाली नोकरी, आता आपलं अर्ध उर्वरित आयुष्य आता दुसऱ्या लोकांसाठी आपण खर्ची घातलं पाहिजे, म्हणून नोकरी सोडली आणि थेट गावाकडे इकडे आलो. इकडे आलो आणि लोकांमध्ये काम करायला लागलं. आणि मला पहिल्यापासून आवड होती गडचिरोली सारख्या मागासलेल्या जिल्ह्यामध्ये काम करण्याची, मला पहिल्यापासून आवड होती आणि तिथं काम करण्यासाठी भरपूर स्कोप आहे, म्हणून मी तो गडचिरोली जिल्हा निवडला आणि सतत गडचिरोली जिल्हा, Gondia जिल्हा या ठिकाणी मी काम करायला लागलो. आणि काम करत असताना, लोकांच्या संपर्कात आलो असताना सतत 15 वर्ष, सतत 15 वर्ष फिरत राहिलो, लोकांच्या संपर्कात आलो, लोकांशी भेटत राहिलो. काँग्रेस पार्टी जॉईन केली, तरी 15 वर्ष माझं काही झालं नाही. जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष होतो मी 1.5 वर्ष इथं, आणि तेही कोविड पिरियडमध्ये. त्याच्यानंतर पार्टीचा महासचिव झालो, मला प्रभारी म्हणून पुन्हा गडचिरोली दिला. गडचिरोलीमध्ये मी होतोच. आणि तेव्हा मी एक काम सतत करत गेलो लोकांच्या, काही नसताना, काही मिळालं नाही मला, काही मिळालं नाही, फक्त आपल्यामध्ये इच्छा ही करायची. आणि मग मला असं वाटलं की आपण जनप्रतिनिधी व्हायला पाहिजे, जेणेकरून लोकांचे काही प्रश्न असतील योग्य पद्धतीने आपण त्या ठिकाणी संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये मांडण्याची संधी आपल्याला मिळाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी काम करत राहिलो. यश आलं नाही, 3 वेळा प्रयत्न केले, म्हणजे निवडणूक लढली नाही, पक्षाकडे उमेदवारी मागितली, उमेदवारी 3 वेळा मिळाली नाही, तरी पण मी काय थकलो नाही, काम करत राहिलो. आणि चौथ्यांदा नंतर उमेदवारी मिळाली. आणि लोकांच्या संपर्कात राहिल्यामुळे, लोकांचे कामं केल्यामुळे, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाल्यामुळे लोकांनी सहजपणे स्वतःच्या हातात निवडणूक घेतली आणि 1.5 लाख मतांनी मला निवडून देण्याचं काम केलं.
आता हे लाईफची सक्सेस स्टोरी आहे. आता मला सक्सेस वाटत होते, कुठेतरी अनसक्सेसफुल असं वाटत होतं, परंतु जिद्द आणि चिकाटी, सांगण्याचा अर्थ म्हणजे आपल्यामध्ये काम करत असताना जिद्द आणि चिकाटी असली पाहिजे. आणि जे आपण स्वीकारतो, जे काम स्वीकारतो त्याच्यामध्ये कंटाळा करण्याची गरज नाही, कारण की आपण स्वीकारलेलं काम असतं. मी प्राध्यापकी स्वीकारली तर त्या पदाला न्याय देण्यासारखं आपण काम केलं पाहिजे. आपण कुठे